नमस्कार, मी प्रतिभा परमेश्वर एकुंडे, जवाहर विद्यालय,अणदुर, तालुका तुळजापूर,जिल्हा धाराशिव या शाळेतील निर्भय महादेव माने आणि श्रीराज शिदोरे या दोन विद्यार्थ्यांनी चुंबकाचा वापर वाहनामध्ये करून अपघात थांबवणे, चुंबकीय प्रतिकर्षणाचा वापर करून संकल्पना मांडली आहे. या संकल्पनेमध्ये प्रत्येक वाहनाच्या दर्शनी भागावर पुढील आणि मागील बाजूस अतिशय शक्तिशाली पट्टी चुंबक बसवून या सर्व चुंबकाची ध्रुवीयता उत्तर उत्तर किंवा दक्षिण दक्षिण समान ठेवली जाते. जेव्हा ही दोन वाहने एकमेकांच्या जवळ येतील तेव्हा या दोन समान ध्रुवामध्ये नैसर्गिकरित्या प्रतिकर्षण बल म्हणजेच ढकलण्याची शक्ती निर्माण होते. हे प्रतिकर्षण बल दोन वाहनांना एकमेकापासून आदळण्यापासून वाचवण्यासाठी एक अदृश्य सुरक्षा कवच म्हणून कार्य करते, ज्यामुळे आपले वाहने एकमेकापासून दूर ढकलली जातात व अपघात टळतो व त्याची तीव्रता कमी होते. आता आपण प्रत्यक्षरित्या बघूयात ही संकल्पना भविष्यातील स्मार्ट रोड आणि कनेक्टेड व्हेकल्समध्ये उपयोगी येऊ शकते. धन्यवाद.
नमस्कार, मी निर्भय महादेव माने, इयत्ता सातवी, जवाहर विद्यालय,अणदुर, तालुका तुळजापूर,जिल्हा धाराशिव या शाळेतील विद्यार्थी आहे. माझ्या संकल्पनेचा विषय आहे समृद्ध भारत अंतर्गत चुंबकाचा वापर वाहनामध्ये करून अपघात थांबवणे. म्हणजेच प्रत्येक वाहनांच्या समान भागावर पुढील आणि मागील बाजूस अतिशय शक्तिशाली चुंबकपट्टी बसवून चुंबकाचा उत्तर किंवा दक्षिण दक्षिण समान ठेवले जाते. जेव्हा ही दोन वाहने एकमेकांच्या जवळ येतील तेव्हा या दोन समान ध्रुवामध्ये नैसर्गिकरित्या प्रतिकर्षण बल तयार होते. हे प्रतिकर्षण बल दोन वाहनांना एकमेकांवर आदळण्यापासून एक अदृश्य सुरक्षा कवच तयार होते. त्यामुळे अपघात टळते व त्याची तीव्रता कमी होते. आता आपण प्रत्यक्षरित्या पाहू. मी रोडवर दोन गाड्या घेतलेल्या आहे. पुढच्या कारच्या मागील बाजूस एक दक्षिण ध्रुव ले चुंबक लावलेला आहे व मागच्या कारच्या पुढच्या बाजूस एक दक्षिण ध्रुव ले चुंबक लावलेला आहे. तर चालकाच्या अवधानाने ही गाडी पुढे धडकली तर ही गाडी आपण पुढे जाऊ शकतो, कारण दक्षिण आणि दक्षिण चिटकत नाही. आता आपण बघूया, अशी पुढे जाते. मला असे वाटते चालकाच्या अवधानाने अपघात टाळते, मला असे वाटते. माझी संकल्पना स्पष्ट करण्यासाठी धन्यवाद व माझी ही संकल्पना भविष्यात स्मार्ट रोड व वाहकांना मदतीस येईल.